पाठीमागच्या म्हणजे चौदा ते एकोणीस अतिशय चांगलं काम चांगलं काम केलं होतं मी आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एकोणीस ते चोवीस या काळातही सर्वसामान्य जनतेबरोबर मी राहिलो जे कामं करीत राहिलो आणि आता ह्या ह्यावेळी सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब विजय सी पाटील यांनी मला तिकीट तिकीट दिलं त्याचबरोबर सन्माननीय जे जयंतराव जगताप बी बरोबर राहिले आणि या चालू जा ना, ना हा जनतेच्या पुढे आला आणि म्हणून मला या तालुक्यातून संघटना असं निवडून दिलं कुठल्या मुद्द्यावर जनतेने मी सर्वसामान्य कुटुंबातला शिवाय मी कायमस्वरूपी लोकांमध्ये असतो सर्वसामान्याचा हकेला ओ देतो आणि म्हणून पूर्ण राजकारणात असल्यामुळे सर्वसामान्य जे सेवेमध्ये असल्यामुळं लोकांनी माझा विचार केला देखील आपल्याला मिळताना जास्त ते तेव्हा जरी संजय संजय शिंदे किंवा त्यांच्या बंधूचं वर्चस्व असलं तरी त्यांचा जो अतिरेक झाला आहे जो तुम्हाला सर्वसामान्याला छळण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वसामान्याला विटीस घालण्याचा प्रयत्न केलेला आहे अनेकांची दाबी केलेली आहे जर <laughs> विरोधात गेला तर त्याच्या पाठीमागे पोलीस स्टेशन मानगडी अमुक तमूक असं काय काय बी त्यांच्या माग लचान ला लावून त्यांना नामहरण केलं जातं त्याच्यातले अनेक कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत त्यातलेच तुम्हाला सांगतो आमचे आतुल भाऊ खुपसे हे त्यांच्या शेजारच्या गावात जरी असले जरी असले तरी त्यांनी अतिशय पोकाचा विरोध विरोध करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांनी बी केलेलं आहे आपल्या जे पाटील यांनी देखील यंत्रणा मोठ्या जोरदार राबवली होती काय हो त्या भागामध्ये अतिशय चांगला असा युवकांचा ग्रुप झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या सहकार्याने काम केलं जवळजवळ महिनाभर तो त्या ठिकाणीच थांबून होता आणि त्याच्यामुळं ही योग घडून आला खासदार यांनी सांगितलं होते की छत्तीसगाव आपल्याला नीट सांभाळायचे आहे त्यावेळेस अतिशय चांगला असं प्रकारे नियोजन लागलं लाग ला होत आम्ही सुद्धा निमगाव मध्ये सुद्धा एकही बोगस मत होऊन दिलं नाही एका दुसरे झालं त्याही ठिकाणी आम्ही ते त्या वेळेस ते हाणून पाडलं आणि त्याच्यामुळे त्यांचं काय असं काही झालेलं नाही जवळजवळ सातशे मत बोगस करण्याच्या प्रयत्नात होते परंतु एक दोन दोघस मत झाल्यानंतर आमच्या पोरांच्या लक्षात आल्यानंतर आमच्याही पोरांनी त्या ठिकाणी जाऊन हे केलं